शालेय विद्यार्थ्यांसाठी धुळे पोलीस दलातर्फे पोलीस मुख्यालय ग्राउंडवर शस्त्र प्रदर्शन. धुळे जिल्हा पोलिसांच्या वतीने पोलीस रेझिंग डे निमित्ताने सोमवारी आठ जानेवारी रोजी अकरा वाजेनंतर पोलीस मुख्यालयाच्या पोलीस ग्राउंडवर शालेय विद्यार्थ्यांसाठी शस्त्र प्रदर्शनाचा आयोजन करण्यात आले होते. चित्रपटांमध्ये, छायाचित्रांमध्ये बघितलेल्या शस्त्र प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहताना विद्यार्थी भरवले होते. शस्त्र हातात धरून बघताना विद्यार्थ्यांना आनंद झाल्याचं यावेळी पाहायला मिळाला. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते या शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांची उपस्थिती असल्याचे पाहायला मिळाले. मुलांनो, पोलिसांची भीती बाळगू नका, ते तुमचे मित्र आहेत. कोणत्या तक्रारी पोलिसांकडे करायच्या, कोणत्या इतर विभागाकडे, याचीही माहिती यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आली. पोलीस त्यांची शस्त्रे कशासाठी आणि कोणत्या वेळी उपयोगात आणतात हेही उपस्थित विद्यार्थ्यांनी जाणून घेतले. यावेळी उपस्थित पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी पोलीस ठाण्याचे कामकाज कसे चालते, ठाणे अंमलदार, मुद्देमाल याबाबतची माहिती, तसेच एस एल आर पासून अश्रुधुराच्या नळकांड्यांपर्यंतच्या शस्त्रास्त्रांचीही माहिती त्यांनी मोकळेपणाने दिली. पोलीस अधीक्षकांनीही विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन केले. एखादी तक्रार द्यायची झाल्यास पोलीस ठाण्यात यायला घाबरू नका, तक्रारींचे निराकरण केले जाईल. निष्कारण पोलिसांची भीती बाळगू नका. मोबाईल, पाकिट चोरी, परिसरातील हाणामारी किंवा छेडछाडीची तक्रार कशी द्यायची याचेही त्यांनी समुपदेशन केले. मुलींनीही कशा प्रकारे सावधानता बाळगली पाहिजे, ओळखीतूनही कधीकधी कसे गैरप्रकार केले जातात याचीही त्यांनी माहिती दिली. यावेळी धुळे शहरातील अनेक शालेय विद्यार्थ्यांनी शस्त्र प्रदर्शनास उपस्थित राहून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे पोलिसांच्या रेझिंग डेचा शेवटचा दिवस आहे आठ जानेवारी. त्या अनुषंगाने अ, पोलीस मुख्यालय येथे P I Patil, R P I Mohurle यांनी एक अतिशय चांगलं शस्त्र प्रदर्शन आपण भरवलेलं आहे, जेणेकरून शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना अ, आपल्याकडे जे महाराष्ट्र पोलिसांकडे जे शस्त्र आहेत त्यांची संपूर्ण माहिती मिळावी, त्याच्यामधून थोडं मोटिवेशन मिळावं, त्यांच्या करिअरला देखील गायडन्स मिळावा. या अनुषंगाने आपण पाहिलं असेल की बरेच शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी आज इथे आलेले आहेत आणि त्यांना आपण शस्त्राचा डिस्प्ले केलेला आहे आणि शस्त्राची माहिती आपण त्या ठिकाणी देत आहोत. धन्यवाद.